पोलीस परवानगीच्या भानगडीमध्ये पडू नका, सभेच्या तयारीला लागा असे राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून येत्या एक मे रोजी औरंगाबादमध्ये भव्य सभेचे आयोजन करण्यात आले आहे. राज ठाकरे यांच्या एक मे रोजी मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरती होणाऱ्या सभेला पाच दिवस शिल्लक राहिले असून अद्याप पोलिसांनी सभेसाठी परवानगी दिलेली नाही. दरम्यान आता औरंगाबादमध्ये जमावबंदीचे आदेश लागू झाल्यामुळे सभेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. औरंगाबाद पोलिसांनी काढलेल्या जमावबंदीच्या आदेशानुसार सव्वीस एप्रिल ते नऊ मे या काळामध्ये औरंगाबादमध्ये जमावबंदी लागू असणार आहे. या आदेशानुसार पाच किंवा त्यापेक्षा जास्त लोकांना सार्वजनिक ठिकाणी एकत्र येण्यास बंदी असेल. शहरातील कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी हा निर्णय घेतल्याची माहिती औरंगाबादचे पोलीस आयुक्त निखिल गुप्ता यांनी दिली आहे. पण आता या आदेशामुळे राज ठाकरे यांची मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर होणारी सभा रद्द करावी लागणार असल्याचं बोललं जात आहे. मनसेकडून औरंगाबादमध्ये होणाऱ्या सभेचा टीजर देखील रिलीज करण्यात आलाय. मनसेने औरंगाबादमध्ये होणाऱ्या सभेचा टीजर रिलीज केलाय. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरून हा टीजर रिलीज केला आहे. टीजर सोबत चला संभाजीनगर असे कॅप्शन देखील देण्यात आले आहे. यावरून मनसेने या सभेसाठी जोरदार तयारी केल्याचं दिसून येत आहे. सभेच्या तयारीला लागा अशा सूचना राज ठाकरेंनी दिलेल्या आहेत. त्यामुळे या सभेला परवानगी मिळाली नसली तरी देखील राज ठाकरेंनी आपल्या पदाधिकाऱ्यांना सभेची तयारी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पोलीस परवानगीच्या भानगडीमध्ये पडू नका, सभेच्या तयारीला लागा असे आदेश राज ठाकरे यांनी मनसेच्या नेत्यांना आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांना दिल्याची माहिती पक्षसूत्रांनी दिली आहे. मुंबईमध्ये सोमवारी ठाकरे यांच्या हस्ते सभेच्या निमंत्रण पत्रिकेचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी मनसे नेते बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, शिरीष सावंत, अविनाश अभ्यंकर, दिलीप धोत्रे, संदीप देशपांडे आदींची उपस्थिती होती. औरंगाबादमध्ये मनसेच्या होणाऱ्या सभेला अनेकांकडून विरोध केला जातोय. एक मे रोजी औरंगाबादमध्ये सभा घेण्याचा राज ठाकरे यांनी जाहीर करताच शहरातील राजकीय वातावरण तापलेलं आहे. लहान मोठ्या पक्ष संघटनांनी सभेबाबत विरोधाचे हत्यार उपसलाय. भाजपाकडून सभेबाबत अद्याप काही प्रतिक्रिया नाही, तर शिवसेनेने सभेमुळे शहराच्या शांततेला बाधा पोहोचेल अशी भीती व्यक्त केली आहे. मनसेने शहरामध्ये वॉर्डनिहाय निमंत्रण पत्रिका वाटप करण्यास सुरुवात केली आहे. काही संघटनांनी सभेला पाठिंबा दिलाय तर काहींनी विरोध केलाय. वेळप्रसंगी न्यायालयामध्ये जाण्याची तयारी देखील दर्शवण्यात आलेली आहे. परवानगी मिळो अथवा न मिळो सभा होणारच अशी भूमिका मनसेने घेतली आहे. दरम्यान पोलिसांनी गरवारे स्टेडियम सभा घेण्याची सूचना केली आहे, परंतु मनसेने सांस्कृतिक मंडळावरच सभेसाठी हट्ट धरला आहे. मनसेच्या सभेला परवानगी देण्याचा निर्णय पोलीस प्रशासनाने अद्याप घेतलेला नाही. सभेला परवानगी न मिळाल्यास न्यायालयाकडे दाद मागण्याचा इशारा मनसेने दिलाय. ब्युरो रिपोर्ट, Aapla Awaj, Mumbai.